तुम्ही वारीला चालले बापा, पण मग मी एकटीच घरी. हां, तुम्ही नसले तर मला लय हुरहुर वाटन घरी. आता मला बी यायची इच्छा आहे, पण आता ह्या पोरीला सोडून येता येत नाही ना. हां, आता ती कशी प्रेग्नेंट आहे ना, तिला आता काळजीची गरज आहे सध्या, त्यामुळं मी काही येऊ शकत नाही. नाही तर लय इच्छा आहे मी यायची, लय लय वारीला तुमच्यासोबत.
हो ना, आता काय करती, मी पण लई इच्छा आहे तुला सोबत न्यायची, पण त्या पोरीला ह्या मोठ्या मोठ्या भावांच्या हाताखाली सोडून जाता येणार नाही आपल्याला या दोघांना पण. हो, त्याच्यामुळं मला एकट्यालाच जावं लागणार आहे. असंही पाय मग आता कसं. हं, जाऊ दे आता यंदा साल तिचं लेकरू होऊस तरी एक, मग पुढं जाऊ आपण दोघं पण, जगलो असलो तर.
हा, जाऊ, जगलो असलो तर जाऊ. खरं आहे तुमचं, सोबत जोडीनं. तुम्हाला सोबत न्यायला लाडू करते पहा काही थोडेसे, आणि चिवडा, शेव चिवडा करते पहा, शंकरपाळी जरशेक बस होईन ना?
नको रे बापा, ते शंकरपाळे बिंपरकाळे दात नाही मग काही नाही, काय चावायला दात आहे का शंकरपाळे करायला? ते लाडू बिडू ठीक आहे, लाडू बी गेले जरा नरम कर, ते असे निब्बर नको करू दगडावानी. हो.
तुम्ही माझ्याचे लाडू खाल्लेच कुठं, शंकरपाळ्या बी नरम चटक करते मी, पण मग तुम्हाला दातच नाही म्हणल्यावर थोडंफार चावत लागणारच. ठीक आहे, लाडूच करते मस्त मऊ तुपातले. आणि शेव चिवडा हो?
नाही नाही, चिवडा बी नको. मुरमुरे दे बाबा जसे हळद मीठ लावून. ते शेव तर काही चावाचं काम नाही मला, मग कठो खायला तर गंज आवडतं तसं, पण नको.
बरं, जशी सोनपापडी देते सोबत. आणि जसं काय द्यावं गड्या खायला, चटण्या बिटण्या काही सोबत खायला? हं?
तसं रस्त्यानं भरपूर आहे खायला भेटतंय, पण कसं पाहिजे सोबत जरसं काहीतरी हाताखाली. जशी भूक लागली रस्त्यात कुठं गाव नसलं काही नसलं तर टाकतो माणूस तोंडात, दुसरं काय.
हो ना, हो ना, तेच म्हणते मी पण, तेच म्हणते. घरी आहे का कोणी? हो, घरी आहे का कोणी?
कोण आलं कडे? या आत या, या, कोण आहे म्हणता या. अरे बुवा तुम्ही या या या, बसा इथं, बसा बसा. काय मग झाली का तयारी वारीला जायची?
नाही नाही, तेच पाहायला आलो तुम्ही, तुमची झाली का बा तयारी? उद्या तर निघ नाही आपल्याला, तर मग झाली की नाही तयारी बा तुमची सगळी?
नाही, चालू आहे चालू आहे, आता बुढी करते सगळी तयारी.
मग वहिनी, हां, तुम्ही पण या आमच्यासोबत वारीला, का बुड्यालाच पाठवता एकट्याला? हां, नाही नाही नाही, एवढ्या वर्षी नाही येत मी तुमच्यासोबत बा, पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी येईन. का रे दगडू, काय हो दगडू शेट, काहून नाही घेत बुडील सोबत? हां.
नाही ना बाप्पा, घरात एक सून आहे आणि जरा आडेल चिडेल आहे, तिच्यावर लक्ष ठेवायला थोडंसं तिच्या हाताखाली लागतं कोणी कोणी. आता आमची मोठी तर माहीत तुम्हाला कशी आहे, मग त्याच्यामुळं नको म्हणले यंदा साल, पुढं पुढं जाऊ, पुढं काही टेन्शन राहणार नाही.
अच्छा अच्छा, असं म्हणता होय. चालते. तर बरं, मग कुठवर आली तयारी तुमची?
तयारी तरी काय करायचं बाबा, बॅग भरायची कपड्याला ते थोडंसं फराळ पाणी सगळं घ्यायचं, काय तयारी त्याच्यात.
गोळ्या, डोकदुखीच्या गोळ्या, काही पेन किलर घ्या, अंगावर एखादी शाल, काही एक दोन शाल हे सोबत राहू द्या. परत काही खाण्याचं तर घेणारच तुम्ही समजा. हे थोडंसं मेडिकलचं काही थोडंसं डोक्याच्या गोळ्या, तापीच्या गोळ्या, सर्दीच्या गोळ्या असं सोबत ठेवा बुवा.
हो हो हो, बरं ध्यान केलं तुम्ही. हां हां, डोक्याच्या तापीच्या सर्दीच्या गोळ्या.
पा, आले तुम्ही तर ध्यान झालं पा.
हा, आता मग हे त्या दिवशी आपण बैठकीत हे बोलायचं विसरलो ना मेडिकलचं, म्हणून आता सगळ्याच्या घरी जाऊन जाऊन सांगू राहिलो. मग दुसरं काय, आता उद्या तर निघणार ना, मग वेळेवर परत गोळ्या कुठं पाय पाय होईल ना. परत आज कसं आहे, आज वेळ आहे तर मेडिकलवर जाऊन घेऊन ये गोळ्या गिळ्या तुम्ही.
हो ना, बरोबर आहे तुमचं. हो हो, आज जाऊन घेऊन येतो जशा गोळ्या गिळ्या डोक्याच्या, तापीच्या, सर्दीच्या. आता रस्त्यानं कुठलं कुठलं पाणी पिण्यात येईल बुवा, तर मग सर्दी तर होणारच. त्याच्यामुळं बरं गोळ्या ते संग पाहिजेच.
हो, चला करा मग तयारी आता. येतो मी जाऊन दुसरीकडून. हं?
थांबा थांबा ना. बुडे चहा ठेवी ना ग. हं, चहा कर ना चहा.
हा हा ठेवते ठेवते. अरे नाही नाही नाही, चहा चहा नको वहिनी, राहू द्या राहू द्या. दुसऱ्या वेळेस आलं तर घेईन चहा, सध्या नको, लय कामं पडले. ते टाळ टाळं बी पाहिजे मला अजून. गावामध्ये पंचायतमधले मोठमोठे टाळे जे आपल्या गावातले ते काढायचे बाहेर, ते पुसपास करणं ते सगळ्याला लागेल ना आपल्याला टाळ सोबत. हं?
हो गड्या, ते पण बरोबर आहे, पण चहा आला तर काय टाइम लागतो हं?
नाही नाही, आता नको, आता नको, बिलकुल नको चहा. चहा लय झालेलं आहे आज. परत ॲसिडिटी होती मला लय चहा पिऊ पिऊ. आता दुसऱ्या वेळेस आलं तर स्पेशल चहासाठी येईन तुमच्या इथं बरं का. आता जातो मी, कामं पडले ते कामं करतो. चला मग मी लागते तुमची तयारी करायला. हं? तयारी करते, बॅग भरून ठेवते मग आजपासूनच. विसरायला नको बाई काही यावर नाही का, काही विसरलं तर परत मग कसं रस्त्यानं फजिती व्हायची तुमचीच. हं? शाली शुली कपडे लत्ते बनाली सगळं अंडरवेअर सगळं भरते ना, काही विसरायला नको.
हाव हाव, जाय भर.
चल मग आता सगळं झालं. आता थोडं हे पुऱ्याचं पीठ भिजवते, मस्त तिखट पुड्या करते उद्याच्याला. मध्ये कसं 7-8 दिवस राहते तिखट पुड्या, मस्त कडक कडक टाक करून तेल टाकून दूध टाकून 4-5 दिवस टेस्टी लागते, खराब बी होत नाही. बापरे बाप, दमून गेली बाई काम करू करू, पण खुशी पण उठू लागली माणसासाठी करलं काहीतरी तर. हं, आता एवढं केलं, आता रव्याचे लाडू झाले, डाळीचे लाडू झाले, शंकरपाळे, आता चिवडा झाला, आता हे पुऱ्या राहिल्या फक्त. अजून काय करावं कडे का बस झालं कसं अजून म्हणजे भरपूर दिलं तर तसंची मग आता कोणत्या बायका देत्या ना देत्या खायला काही सोबत, कसं मग ते पण खाऊ शकते ते माणसं पण सोबतचे. आणि मला वाटतं आता मनाली करते की नाही काय माहिती काही, तर आईला पण थोडंफार द्यावं लागण्यातलंच. कसं आता माझ्या भावानं लव्ह मॅरेज करेल, त्याची बायको मोठ्या घरची लाडकी, तिला नाही येत काही काम, तिला ना घरात खायचं प्यायचं साधा स्वयंपाक बी येत नाही. त्याच्यामुळं मला नाही वाटत ती काही करणं आईला. आणि आईला करायचं म्हणलं, स्वतःला करून न्यायचं म्हणल्यावर कटाळा येतोय. आता ती तरी कवर करा बिचारी, आता वय होत चाललं तिचं, काम करू करू सगळं आयुष्य गेलं. आणि सून अशी भेटली हं लाडाची, नाही तर काय. मस्त मळलं वाटतं आता पीठ, मस्त चमकू राहिलं. मळू मळू घेतलं ना चांगलं तर चांगला पुऱ्या येत्या, पोळ्या म्हणा पुऱ्या म्हणा मस्त येत्या, फुगा त्या टमटम. पा राणीचा पत्ता नाही अजून. राणीला म्हणलं होतं ये म्हणलं करू लागाल काही थोडंफार, मग सगळं होत आलं बाई सगळं, तरी राणीचा पत्ता नाही. काय बाई राणी, हे येळावरच धोका दिला. बरं तरी मी पक्की आहे कामाला, भरोशावर नाही बसली तिच्या, म्हणून झालंय पटापट मग. नाही तर काय हिच्या भरोशावर अजून नाही आली, हिच्या भरोशावर बसली असती तर काही झालं असतं मग हे सगळं बनवणं पदार्थ. <laughs> आता माय बाई राणी झालं का तो रिकामपणा, कवाच कवाचं चालू आहे मी का माव का म्हणलं आता येईन राणी, मग येईन राणी, राणीचा पत्ता नाही लगे.
माय बी सखूबाई एवढं लवकर लागली काय तू कामाला? म्हणाले टाईम आहे का मी आले म्हणलं थोडं जाऊ दुपारून, हं? दुपारून जाऊ म्हणलं होतं. आता मी घरचं आवरून चोरून, आता छकुलीचं सगळं आवरून, मग ती शाळेत गेलती, डबा ते करून याय. आता हे माणूस बी कसा आहे एवढ्या वानाचा, त्याचं बी करून सगळं आले ना नाही. आणि म्हणलं आवरलं असतं मग, पण म्हणलं एवढं लवकर काय लागती सखूबाई तू, म्हणलं तो घरातलं नसं आवरला अजून काम, मग हे कधी करशील बुवा, म्हणून मी उशीर केला यायला.
आता असं काही नवीन करायचं असलं पदार्थ तर लवकर आवरावं लागत असतं घरातलं, तेच धरून बसलेलं होईन का घरातलं काम? मग आता वावरात जायचं असल्यावर आपण कसं पटापट आवरून वावरात निघतो, 10-11 वाजता पहिले लगे वावरात पोहोचतो. तसं हे कामाचं असतं बाई, असं टाइमपास केलं कसं होईन बरं?
आता माय बी तो लय मोठं केलं हे. लाडू झाले दोन प्रकारचे, शंकरपाळे, चिवडा, आणि तो उंडा कशाला भिजवला आता, कशाला भिजवला ते उंडा?
हे पुऱ्या करायच्या बाई, तिखट पुऱ्या संग द्यायला. त्या अशा कडक पुऱ्या राहत नाही का त्या, मस्त क्रिस्पी क्रिस्पी. कसं मग 7-8 दिवस नाही जास्त दिवस राहिला तरी पण ते चालत्या. तर मग आता काही आईला लागन ना, आईला यायला. आता म्हणाली काय माहिती करते की नाही काही, आता तुला तर माहिती म्हणाली कसं काम काय तर. हं?
हा माय म्हणाली करते का? साऱ्या मुलकाच्या आळशी म्हणाली, स्वयंपाक तर करत नाही रोज, मॅगीन काय म्हणती पास्तान काय काय करते आणि हेच खाऊ घालते नवऱ्याला. <laughs> सासू तुमच्या आईला बी, सासू तर काही खात नाही, <laughs> त्या येते तुमच्याकडे खायला जेवायला. <laughs>
हा ना मग तेच ना, तेच तर.
चला मग आता मी पुरे लाटून लाटू देते तुम्हाला, तुम्ही तळा काय.
हो माय, असंच करते आता, दी मला लाटू लाटू मी तळते. हं?
हाव हाव चालते, सारखं बरं बाजूला मग राव ब मी लाटून देते.
नाही बाई, मी उभं नाही राहत, मी काय करते वर बसते, वाट्यावरच बसते मी, आणि तुम्हाला खाली बसून लाट आणि मग मला पराती पराती दे, असं कर पाय आता.
बरं असं पण चालते चालते. हो मग बसावर, मग वर वाटा येईन ना खाली सगळं बाई तुला.
नाही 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 येत खाली, गवत आहे का मग इतकी ढोली काय मी, वा रे वाच. <laughs>
बाई नाही सगळं बाई, तुला स्लिम ट्रीम आहे. <laughs>
हसती का बाई? उडो बाई तुम्ही मग माझ्या उडो, माझ्या जाडी पानाचा उडो माझ्या.
ना सगळं बाई असंच गंमत चालली माझ्या काय आली. <laughs> बापरे सगळं बाई लेस भारी केलं हे, गमगम वास सुटला लगे. वाव हाताला चव इकडे सगळं बाई आणि लेस फास्ट काम करते बाई तू, खरं कमाल आहे तू या.
राणी ग मस्त फुगू लागल्या पुरे, एकदम एकदम टमटम फुगली.
असं का हो? बरं बरं. वाव इतका मस्त वास येत आहे ना बाहेर रूम मध्ये तर एकदम, बाप रे बाप, म्हटलं काय चालू आहे एवढे पदार्थ बनवणं घरात. हो का लय वास येऊ राहिला काय, खाय ना मग खाय, पुरे चालली तळणं खाय, तुझ्या बाबासाठी वारीला देण्यासाठी चालली पुऱ्या बनवणं. अरे बाप रे आई, तू तर लगे वर जाऊन बसली वाट्यावर. अरे बाप रे <laughs> वर जाऊन बसली तू तर काय आई.
<laughs> अहो बिचारे मला ते खाली उभं राहू ना असं पाय जरा पाय दुखू लागले पाय, आता सकाळपासून लागेल ना बघ ना इतकं मोठं सारं गेलं, त्याच्यामुळे जरा पाय पाय जरा असे ठसठस करू राहिले, म्हणून वर बसले बाई येऊन मी. आणि म्हणलं बाई तू लाटू लाटू दे खाली, मी तळते म्हणून बसल्या बसल्या.
असं का? <laughs> खाय ना ग प्रिया, खाय पुरी खाय, लय मस्त वास येऊ राहिला खरंच, खाय टेस्टी आहे तुझ्या आईच्या हातच्या आहे बाय, तुझ्या आईनं पीठ भिजवलेले आहे, खाय. बापरे नको राणी काकू, हे तेलकट मी बिलकुल खात नाही, तेलाचं तळलेले पदार्थ मी अजिबात खात नाही, गोडाचं आणि तेलाचं, त्याने एकदम असं जाड होतं माणूस. चांगलं नसतं हे खाणं.
आता माय बाई, मग लाडू खाय, शंकरपाळी खाय, चिवडा खाय, खाय काहीतरी. नाही नाही नाही, लाडूही नको, नाही साखर असते आणि शंकरपाळ्यात पण तर मैदा असतो आणि चिवड्यात पण तर तेल असतं, तेल तळलेलं असतं त्यातले पदार्थ. नाही बाबा, आपण तेलकट आणि हे असं गोडाचं काहीच खात नाही मी. साखरेचं, साखर म्हणजे तर खूपच विषारी पदार्थ आहे, त्यामुळे खायलाच नाही पाहिजे. नाहीतर मी अशी टम्म फुगल हे खाल्लं सगळं तर. <laughs> हो का, आईसारखी टम्म फुगशील काय?
काय राणी काय हा मजाक घेते गो माई, वारे वा राणी.
<laughs> अहो, तुमचीच पोरगी पॅकेज म्हणून राहिली, हे खाल्लं तर मी टम्म फुगन म्हणून, म्हणून हसू आलं मला. <laughs>
तसंच बाई आजकाल लेकरायचं खाणत नाही काय नाही, ताकदीच नाही अंगामध्ये, वाळून चिळून जातात आणि म्हणे की स्लिम ट्रिम झिरो फिगर, कसला जिगर फिरो काय माहिती, जिगर <laughs> काय म्हणते ते फिगर, झिरो फिगर. <laughs>
ग आई, नंतर असं तब्येत झाली ना, वाढली ना, तर नंतर आजार लागत असते. जसं सवय वाढतं ना आणि तब्येतीमुळे आजार, बीपी, शुगर, हे सगळं, कोलेस्ट्रॉल वाढतं, मग हे सगळं याला सामना करावा लागतो. तुला मी किती वेळ सांगते नेहमी नेहमी तेलकट वलगट करत जाऊ नको घरामध्ये. बाबाला खाऊ घालते, त्या पिंटीलाही खाऊ घालते, तूही खाती. आणि किती किती माहिती किती घातक असतं हे तर खाणं तेलकट आणि गोड.
काय नाही होत ग, कधी मध्ये काही नाही होत, नेहमी नेहमी नाही खायचं. आपण कुठं नेहमीच खातो, कधी मध्ये काय होत आहे.
हो का, कधी मध्ये काय होतं? <laughs> अगं तसं नाही, कधी मध्ये चल नाही, तुम्ही ना खाता ना, तुम्ही कामं करता ना शेतामध्ये, खूप कष्ट करता, त्या त्या कामामध्ये त्या तुमचं ते सगळं निघून जातं घामामार्फत, त्यामुळे तुम्हाला काही वाढ होत नाही त्याच्यामुळं. आणि आता आमच्यासारखे जे बसून कामं करतात, नेहमी बसूनच असतात एसीमध्ये खुर्चीवर, त्यांना ते खाल्लं तर खूपच त्यांचं खूप घातक त्यांच्यासाठी, कारण हे जिरतच नाही ना, ते एकदम पोटात गच्च होतं आणि मग तोंड निघते, पोट पुढे निघते, असं होतं बघा. त्यामुळं आमच्यासारख्याला खायला नकोच हे. तुम्ही खाल्लं तरी थोडंफार चालतं ते, कारण शेतामध्ये ते घामातर्फे निघून जातं, असं असतं ते. असतं का गं? <laughs>
पा कसे ज्ञानी आजकालचे लेकरं, मायबापाला ज्ञान शिकवते, मोठ्याला ज्ञान शिकवते. पहिले आमच्या वेळेस मायबाप आम्हाला शिकवायचे, बाई असं करू नये, तसं करू नये, हे असं करा, ते तसं करा. आणि आजकालचे लेकरं मायबापाला म्हणते हे करू नका आणि ते करू नका आणि हे खाऊ नका आणि ते खाऊ नका, असं आहे भाऊ आता. <laughs> नाही तर काय.
नाही ग आई, तसं नाही, शिकवायची गोष्ट नाही ते. कसं तुम्हाला माहिती नसते ना या गोष्टी, म्हणून सांगावं लागतं. आता आम्हाला शिकवतात आता कॉलेजला याला त्याला पुस्तकामध्ये सुद्धा हे सगळं आहे, कोलेस्ट्रॉल कशाने वाढतं, बीपी शुगर कशाने वाढते बुवा, हे असं आहे, त्यामुळं मी तुम्हाला सांगते हे गोष्टी. नाही बरोबर आहे तुझं, बरोबर आहे, जाऊ दे.
बरोबर आहे.